बिग बॉस मराठी सीझन पाच हे येत्या अठ्ठावीस जुलैपासून रोज रात्री नऊ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या संदर्भात काल बिग बॉसचे मेकर्स आणि या कार्यक्रमाचे नवीन होस्ट रितेश देशमुख यांची प्रेस कॉन्फरन्स पार पडली. या प्रेस कॉन्फरन्समध्ये उपस्थित पाहुण्यांना या वर्षीची घराची नेमकी थीम कशी असेल असा प्रश्न विचारण्यात आला. यावर रितेश देशमुख म्हणाले की यावर्षी घरामध्ये चक्रव्यूह असणार आहे. जे सदस्य घरामध्ये एंट्री करतील ते चक्रव्यूहामध्ये अडकतील. या चक्रव्यूहातनं बाहेर पडण्याचा सदस्य प्रयत्न करणार आहे. तर बिग बॉस मराठी सीझन पाचची थीम असणार आहे चक्रव्यूह. आता या चक्रव्यूहामध्ये कोणकोणते सदस्य अडकणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर बिग बॉसचं हे नवं पर्व पाहायला तुम्ही किती इंटरेस्टेड आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी एम एच एंटरटेनमेंट या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.